झाली. महाराष्ट्राचे आघाडीचे पैलवान दोन्ही सुद्धा आपल्या आपल्या गावाचं, आपल्या आपल्या जिल्ह्याचं नाव दोघांनी फार मोठं केलेलं आहे. आज शारदा प्रांगणावरती दोन महान मल्ल आमने सामने आलेले निमित्त माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाचं त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्तानं माननीय युगेंद्रदादा पवार आणि त्यांच्या सहकार्याने हे मैदान आयोजित केलेलं आहे. बारामती तालुका तालीम संघाचा प्रत्येक कार्यकर्ता पायाला भिंगरी लावून पडतो. आज एक महिना झाला कुस्त्या जोडलेल्या आहेत. खरोखर या कुस्त्या जोडण्यामध्ये हातखंडा आहे त्या उत्कर्ष भैया काळेचा, राष्ट्रकुलचा सुवर्ण पदक विजेता आणि एक लढाऊ पैलवान काटेवाडी गावचा सुपुत्र उत्कर्ष काळेनं कुस्त्या जोडलेल्या. आला ना शिवराज, आलाय ना शिवराज, येतोय शिवराज. आत या सोनू कुमार अंदर ये पैलवानजी. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आत या लवकर आणि सिकंदर शेख आणि मनजीत खत्री आपण आत या. आता कुणाची कुस्ती लावणार नाही, या दोन कुस्त्या होतील, शेवटच्या एक नंबरला लागतील. भारत मधले सागर माने यांनी सुद्धा कुस्त्या जोडलेल्या आहेत आणि सागर माने यांनी सांगितलेलं बारामती केसरी कुस्तीचा स्पर्धा लवकरच घेणार आहे.
हे पोरांनो खाली बसा.
तीन लाख रुपये इनामासाठी ही दुसरी कुस्ती या ठिकाणी मैदानामध्ये सुरू आहे.
तीन लाखाची कुस्ती. जनार्दन चौधरी साहेब पंच कुस्तीला.
फक्त आता शेवटच्या दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत.
फोटोग्राफर फिरता समोरची. शिवराज राक्षे पहिला पुकार, सोनू कुमार फर्स्ट कॉल, चले जल्दी.
स्पीकर
आणि काकेत हात घातलेला आहे, हप्ते भरतोय. कडेला बसलेले अर्थ खातं सांभाळून बसा. ओम संतोषी शरद बापू भैया जाधव जपून. मोठ्या जोडीची पोरं, मोठ्या वजनाची पोरं आहेत दोन्ही. नव्वद पंच्याण्णव किलो पेक्षा जास्त वजन आहे. अर्जुन पुरस्कार ते मानकरी काका पवार, एक इंटरनॅशनल पैलवान काका पवार. त्या काका पवारचा पट्टा लढतोय हर्षवर्धन संघी विरुद्ध प्रकाश बनकर, गंगावे सांगलीचा पैलवान आहे. नोंद घ्या सगळ्यांनी. श्री शाहू विजय गंगावे सांगली कोल्हापूर.
चला शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण मैदानामध्ये यायचं आहे.
ज्याचा चुलता फार मोठा पैलवान महाराष्ट्र केसरी कैलासवासी तानाजी बनकर, ज्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला सोलापूर जिल्ह्याला मानाचं पान मिळवून दिलं, मानाची गदा मिळवून दिली, ते तानाजी बनकर. गोकुळाचे पैलवान, पहिला महाराष्ट्र केसरी गोकुळाचा, बरोबर आहे. आणि बिरादर मामांचे पठ्ठे ते नोंद घ्या. त्या तानाजी बनकर असतात तो पुतणे प्रकाश बनकर, सोलापूर जिल्हा माळशिरस तालुका, माळशिरस तालुक्यात मेडक नावाचं मांडवे नावाचं छोटस गाव आहे, नातेपुते माळशिरस रोडला. त्या मांडव्याचा पोरगा अनेक वर्ष झालं गंगावेशला विश्वासदादाच्या कडक भट्टीत तयार होतोय. विश्वासदादानं अनेक पैलवान तयार केले, त्यातलाच हा एक पैलवान. सातारच्या अधिवेशनमध्ये प्रत्येकाने अंदाज बांधला होता, ह्या पोरांना तो अंदाज चुकवला. कोल्हापूरच्या पृथ्वीराज पाटलांना अंदाज चुकवला सगळ्यांना. कोल्हापूर जिल्ह्याला एकवीस वर्षानंतर गदा मिळवून दिली. नोंद घ्या, सातारच्या अधिवेशनात त्याचं नाव पृथ्वीराज पाटील. कोल्हापूर जिल्ह्यात ज्योतिबाच्या पायथ्याला देवठाण नावाचं छोटस गाव आहे, त्या गावचा पैलवान तो. त्याचे वडील चुलते आजोबा फार मोठे पैलवान पृथ्वीराज पाटलाजी, चुलते संग्राम पाटील, धनाजी पाटील मोतीबागला होते, मोठे पैलवान. संग्राम पाटलाच्या कुस्त्या बारामतीला झालेल्या आहेत. समीर ढोले, आता तुम्ही आणि आम्हीच कपडे काढू. समीरचा जीव खाली वय वरती व्हायला लागला. बोलवलं आता किती वेळा बोलवायचं?
चला शिवराज राक्षे, सोनू कुमार.
शिवराज भैया आत या लवकर, सगळेजण आतुर आहेत, तुमची वाट पाहताय. शिवराज भैया कधी येणार मैदानात? तसं अनेक महिन्यांपासून वाट पाहतायत बारामतीकर. हो समीर दादा बनकर आलेला आहे, प्रकाशचा बंधू, स्वागत आहे. या हलगीवाल्याला लय करंट आलाय. मी युगेंद्र दादाला सांगणार आहे तुमची कुस्ती लावायला नंतर आम्हाला. वारण्याला मैदान होतंय प्रत्येक वर्षी तेरा डिसेंबरला. त्या वारण्याच्या मैदानात या राजू आवळेला हलगी सम्राट हा पुरस्कार दिलेला आहे.
संपूर्ण हिंदुस्थानात राजूची हलगी गाजते, तारीख मिळत नाही. आज माझ्यासारख्या निवेदकाला विचारलं, राजू ही तारीख आहे का हनुमान जयंतीची? राजू नाही म्हणून सांगणार लगी. इथं इथं गेली तारखाही पाठ आहे त्याच्या. पण आज खरोखर योग आहे. संतोष ताटे यांनी फोन केला राजूला, तेवीस तारखेला आलंच पाहिजे. बारामती तालुका तरुण संघाच्या कार्यकर्त्यांनी फोन केला, शारदा प्रांगणला फार मोठं मैदान येणार आहे. मागल्या वर्षी राजू हजर होता, याही वर्षी हजर आहे. आणि राजू तालीम संघाच्या विनंतीला मान देऊन हजर झाला आणि खरोखर राजूच्या हलगीमुळे एक शोभा आली मैदानाला, रंगत आलेली. कुस्ती करा दोघांनी, दोघांचं मोठं नाव आहे, शिट्ट्या मारू नका. हा काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का? कुस्त्यांचा कार्यक्रम आहे, घरात राबवायचा कार्यक्रम. आपली कुस्ती, आपली परंपरा, आपली संस्कृती आपण टिकवायची, आपण वाढवायची आणि आपण फुलवायची. नोंद घ्या, कशासाठी जगायचं आणि का जगायचं याचा मंत्र दिलेला माननीय युगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाच्या कार्यकर्त्यांनी. आज कुस्ती करा. राहुलजी बनकर यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला विजय होणाऱ्या पैलवानाला. चिट्ट्या मारू नका. एस पी पतसंस्थाचे चेअरमन आहे, दोघांचे हात चालायला लागलेले. खरोखर शांतता आणि स्तब्धता. शिवराज द्राक्षे आत या सगळ्यांची इच्छा. अनेक दिवस झाला वाट पाहताय शिवराजची, आत येऊन गेलेला, दर्शन घेऊन गेलेला, पण कुस्ती करण्यासाठी आत या. आप्पासाहेब सोनवणे यांनी श्रीगोंद्याला सव्वीस जानेवारीला फार मोठं मैदान घेतलेलं. महाराष्ट्राचे टॉप लेवलचे पैलवान तिथं लढणार आहेत, नोंद घ्या. कुस्तीवरती प्रचंड प्रेम करणारा व्यक्तिमत्व म्हणजे आप्पासाहेब सोनवणे श्रीगोंदा. मागल्या वर्षी सिकंदर शेठची कुस्ती घेतली. माने होतात त्यांच्याकडे पाचशे रुपयाचं बक्षीस जमा आहे, नोंद घ्या. कुस्ती चालू झाली. टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी, टाळ्या करा टाळ्या. हे फोटोग्राफर फिरत राहा, फोटोग्राफर हे समोरचा काळ्याच्या फिरत राहायचं. पुणे जिल्हा विरुद्ध सोलापूर जिल्हा अशी कुस्ती चालू झाली.
खाली बसा, खाली.
अंदाज घेण्याचं काम चालू झालं. तुल्यबळ लढत.
शांतता आणि स्तब्धता. पुणे जिल्हा, बारामती तालुका, वागज नावाचं छोटस गाव या भारत मदनेनं कुस्तीच्या नकाशावरती झळकवलेला. कर्नाटकात कुस्ती झाली, हे थांबलं तिथं माननीय युगेंद्र दादा पवार यांचा पठ्ठा म्हणून नाचला. बाराव्या मिनिटाला प्रतिस्पर्ध्याला आसमान दाखवलं भारत मदनेनं. बोलू नका, ए मागं सरका, आम्हाला बा मागं काढा, खाली सरका, मागं सरका, सगळे बोलू नका समोर.
चला दुसरे पैलवान हर्षद
येतात येतात आलेले हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर, चला लवकर. हो, माननीय श्री संतोष शेठ तापिया यांच्याकडून एक हजाराचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. संतोष शेठ चिरंजीवाची कुस्ती राहिली बरं का यंदा, ओमची सीए केलेला आहे पोरानं, पण कुस्तीची प्रचंड आवड आहे त्यालाही. चंद्रहारचा फार मोठा फॅन आहे तो. चंद्रहार पाटील विट्याजवळचा भाडवलीचा असला तरी नोंद घ्या सगळ्यांनी, या गावचा लाडका भाचा चंद्रहार पाटील, बारामतीचा भाचा आहे तो. आणि माऊलीच्या बोटाला थोडस हे झालेलं, मागसारखा अंगात बरोबर चला लवकर, त्याचा जोडीदार चला लवकर, जोडीदार आलेला. बोलवलं प्रकाशला, बोलवलं हर्षवर्धनला, बोलवलं शिवराज अक्षय, सोनू कुमार, चला लवकर. माननीय युगेंद्र दादा पवार, लहानपणापासून कुस्तीची प्रचंड आवड आहे. पवार साहेबांचा कुस्तीचा वसा आणि वारसा नक्कीच ते पुढे चालवणार असा आम्हाला आत्मविश्वास आहे. हो, या चार कुस्त्या लागणार.
राहिलेला फक्त चारच कुस्त्या होणार आहेत.
योगेंद्रदादा पवार कुस्ती संघाची जबाबदारी खांद्यावर घेतल्यानंतर दहा ते बारा पैलवानांनी नॅशनलला पराक्रम केलेला आहे, कीर्तिमानी केलेली. नॅशनल कुस्ती स्पर्धेत दहा ते बारा पैलवान पदक मिळवलेला. बारामती कुस्ती केंद्राचं नाव फार मोठं केलं दहा बारा पैलवानांनी. कुस्ती संघाची जबाबदारी घेतल्यापासून युगेंद्रदादांनी दीडशे मुलं सराव करतायत. बारामती तालुका कुस्ती केंद्र दीडशे मुलं आहेत आणि खरोखर एक बघण्यासारखी वास्तू आहे बारामती कुस्ती केंद्र. एक वेळेस अवश्य भेट द्या, आपल्या पाल्याला ठेवा तालमी.
भारत मदनेसारखा वस्ताद आहे तिथं आणि युगेंद्र दादांनी त्याची नेमणूक केलेली वस्ताद म्हणून. आणि चौधरी सर अतिशय हुशार आहेत, ते सुद्धा मॅटवरली कुस्ती चांगली त्यांना समजते. चौधरी सर सुद्धा कोच आहे, मॅटवरती ते रोज मुलांचा सराव घेत असतात. एक बारामती कुस्ती केंद्र बघण्यासारखा, स्वच्छता टापटीप खरोखर बघण्यासारखी, कुठेही तुम्हाला घाण दिसणार नाही, एवढी स्वच्छता आणि एवढी टापटीप बारामती कुस्ती केंद्र. आठवड्यातून एक दोन वेळेला माननीय युगेंद्र पवार उद्योजक आवर्जून तालमीकडे येत असतात, पाहणी करत असतात, विचारपूस करत असतात पैलवानची. पैलवान तुम्ही कुस्ती करा, भारत आणि माऊली बोलवलं. अनेक वेळा तुमची कुस्ती झालेली,
गतिशील कुस्ती करा पैलवान.
गती स्पर्धेत खेळताय दोघंही. दोघांनी महाराष्ट्रातली अनेक मैदानं गाजवलेली. कुस्ती करा, हातात हात द्या दोघंही, परत चला. हो, विनयशीलता नम्रता त्याचं नाव पैलवान. आकाशाला गवसणी घालणारा पैलवान असेल तरी तो ऐकतो आणि मानतो गुरुचं. त्याचं नाव भारत मदने, त्याचं नाव माऊली जमदाडे. एक पुणे जिल्ह्यातला पैलवान, एक सोलापूर जिल्ह्यातला पैलवान. पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली. मी मगाशी सांगितलं पैलवान रघुनाथदादा पवार शिरूरचे एकोणीशे पंच्याहत्तर ला कीर्तिमानी केली आणि आपल्या पुणे जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. चंद्रपूरचं अधिवेशन गाजवलं. त्याचबरोबर नगरला कुस्ती घेतली होती महाराष्ट्र केसरी रघुनाथ पवार विरुद्ध दिल्लीचा करतार सिंग. अनेक पदक मिळवलेला पैलवान करता फार मोठे पैलवान. महाबली सतपाल नंतर ना करतार सिंगचं नाव घेतलं जातं. करतार सिंग आणि रघुनाथ पवार ही कुस्ती फार गाजली नगरच्या वाडिया पार्कला. आणि नगरचं वाडिया पार्क मैदान ही संजय बापू जगदाळे साहेबांनी गाजवलेला. पण तुम्ही कुस्ती बोलकी ठेवा, तुम्ही सांगा, आम्ही सांगतोय, तुम्ही सांगा, तुम्हाला अधिकार आहे तो. पंचाला अधिकार असतो कुस्ती चालवण्याचा. आणि जाणकार पंच येते शाहूपुरी तालीम कोल्हापूर, शाहूपुरीचे सुप्रसिद्ध पैलवान रसुलांना हमीद यांचे पठ्ठे येते. तर दुसरी गदा मिळून दिली एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर, आळंदीजवळ चिमणी नावाचं छोटस गाव, त्या चिमणी गावचे ते. आणि मुलगाही पहिला महाराष्ट्र केसरी विकी बनकर नाव त्याचं. गोकुळचा तालमीचे पैलवान रुस्तमे हिंद ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठ्ठे बिराजदार मामा हो सुंदर दुहेरी पटाला लागला माऊली जमदाडे आणि भारत मदनेचा कब्जा घेतलेला. माऊली जमदाडे हा बरोबर. प्रकाश बनकर आणि हर्षवर्धन सदगीर लवकर या, आत या. सोनू कुमार, शिवराज राक्षे लवकर या. सिकंदर शेख, मंदीप खत्री लवकर या.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर ताबडतोब आपण मैदानामध्ये यायचं आहे.
डिलीट करा, कट करा फोन, कट करा, कट करा. कब्जा घेतलाय माऊलीनं. पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव आहे, त्या चिलाईवाडीचा सुपुत्र पहिला सागर जमदाडेचा बंधू येतो आणि भास्कर जमदाडेचा चिरंजीव आहे. त्यांनी गावाचं फार मोठं नाव केलेलं आहे. दहा वर्ष लढतोय ओपन गटात पोकळ गिस्सा. वा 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 गिस्सा मारतोय माऊली. हे चाललं भारत मदनेनं. तो काय कच्च्या गुरुचा चेला का भारत? Hello hello
hello hello
hello आले मग हे बघा प्रकाश बनकर, हर्षवर्धन सदगीर आत या.
चला मैदानामध्ये या दोघे. प्रभुने वकील आणि मदन देवकते आपण मैदानामध्ये यायचं कुस्ती सुरू करण्यासाठी. त्याचबरोबर पुणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाना पाटील आपण या तिघांनी मैदानामध्ये यायचंय. प्रभुने वकील, मदन नाना आणि नाना पाटील आपण तिघांनी मैदानामध्ये यायचं आहे. या ठिकाणी हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर यांची कुस्ती आपल्या शुभ हस्ते सुरू होणार आहे. जनार्दन चौधर त्या कुस्तीला पंच म्हणून राहणार आहे.
हॅलो हॅलो जनार्दन काका चौधर आत या.
काय झालं?
पैलवान कुस्ती करायची, गतिमान कुस्ती करायची. Hello hello okay hello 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 Harshad advocate Prabhune साहेब, त्याचबरोबर पैलवान मदन देवकाते यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला प्रारंभ होत आहे. हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर, महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर यांची कुस्ती. विद्या प्रतिष्ठानचे विश्वास ॲडव्होकेट प्रभुणे साहेब.
हर्षवर्धन सदगीर आज चला लवकर, प्रेक्षकांमधून आरोळे यायला लागलेले आहे. पोलीस डिपार्टमेंट अर्थ खात्याजवळ जावा जरा, विनंती. पोलीस डिपार्टमेंटला विनंती. पहिला जयकुमार निकम माईक जवळ या. काय झालं संजय बापू? एक
प्रेक्षकांना विनंती आहे, शांत राहायचं.
एक चला, एक मिनिट, एक मिनिट बापू बसा खाली. शरद बापू बसून घे. बसा. तिथे तिथे बसा, तिथे बसा, तिथे बसा, तिथे बसा. माऊली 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 जगदाळे साहेब, चौधरी साहेब, दोन्ही पैलवान आपले महाराष्ट्राची शान, मान, अभिमान म्हणजे कुस्ती. आपली अस्मिता म्हणजे कुस्ती. आला ना हर्षवर्धन, हर्षवर्धन सदगीर. चला लवकर. आणि माऊलीकडे कब्जा. कुस्ती बाहेर.
कुस्ती आत घ्या, कुस्ती आत घ्या.
पंचाचा निर्णय, पंचाचा. माऊली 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 माऊली.
चला पैलवान. चला बनकर, प्रकाश बनकर, हर्षित सदगीर मैदानामध्ये चला. दुसऱ्या गोष्टीचे पैलवान चला पटकन.
आणि शिवराज आणि सोनू कुमार चला लवकर. सिकंदर शेख, मंजीत खत्री. सव्वीस तारखेला, सव्वीस डिसेंबरला केतकी निमगावला मैदान आहे, नोंद घ्या. तर पंचवीस तारखेला फार मोठं मैदान आहे चंदननगर खराडीला.
चला.
माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं पंढरीनाथ उर्फ अण्णासाहेब पठारे यांनी खराडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. पण नोंद घ्या सगळ्यांनी, सकाळी मैदान दहा वाजता चालू होणार आहे आणि पाच वाजेपर्यंत मैदान संपणार आहे. टाळ्या करा माऊलीसाठी आणि भारतसाठी सगळ्यांनी.
हर्षवर्धन सदगीर शेवटचा पुकार, ताबडतोब मैदानामध्ये यायचा आहे. शिवराज राक्षे आणि सोनू कुमार आपण हे ताबडतोब मैदानामध्ये यायचं आहे.
श्री गोंदेला अप्पासाहेब सोनवणे यांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. महाराष्ट्राची आघाडीचे पैलवान लढणार.
चला हर्षद सदगीर, प्रकाश बनकर मैदानामध्ये या तुम्ही दोघे. चला कपडे काढून चला पुढे या. पैलवान आलेले, चला पुढे.
हे बघा, गुणवडीला बावीस तारखेला.
चला पैलवान दोघे. हर्षद सदगीर.
बोल. हर्षवर्धन सदगीर पहिला पुकार, हर्षवर्धन सदगीर दुसरा पुकार. मैदान थांबलं तुमच्यासाठी हर्षवर्धन. लवकर साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं. प्रकाश आलेला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं गुणवडीला फार मोठं मैदान घेतलेलं आहे. पहिला दीपक माने जाहीर करतात. अक्षय भैया गावडे यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. हो, जनार्दन चौधरी साहेब पंच म्हणून काम पण. चला सिकंदर तयार आहे, मंजी चला लवकर, शिवराज तयार आहे, सोनू कुमार चला लवकर आत या. दोन दोन कुस्त्या लागलेल्या आहेत. हर्षवर्धन नोंद घ्या. रणजित सिंग पोंगल साहेब आलेले आहेत. पुकार करू. अक्षय भैया गावडे यांनी गुणवडीच्या मैदानाला पाच लाखाची देणगी दिली. बोट देऊ नका, कुस्ती मध्ये करा. हर्षवर्धन सदगीर आला मैदानात. दयाशील काळे साहेब, माऊली माऊली.
चला पुढील कुस्ती.
आणि कुस्ती असं सांगितलं जाते पंचांकडून.
हर्षद सदगीर आणि प्रकाश बनकर यांच्या दुसऱ्या कुस्तीला मैदानामध्ये सुरुवात होते.
बापू संजय जगदाळे बापू काय निर्णय घेतला आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली भारत आणि माऊलीची आणि पाहुण्यांच्या हस्ते कुस्ती लागते.
हर्षद सदगीर हात वर करा. हर्षद सदगीर आणि पैलवान प्रकाश बनकर यांची कुस्ती विद्या प्रतिष्ठानचे विश्वस्त ॲडव्होकेट प्रबोधे साहेब, मालेगाव कारखान्याचे संचालक मदनराव देवकाते, वस्ताद भाऊसाहेब पडळकर, विनायक शेळके, भारत चौदार, सुधाकर माने, धैर्यशील काळे.